नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या आईने गव्हाच्या चिकाचे सांडगे बनवले आहे. तर आपण बघूया आईने कसे बनवले हे सांडगे, ते मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पटकन आपण सुरुवात करूया.
आज आईने पाच किलो गव्हाच्या चिकाचे सांडगे म्हणजेच चिकाचे करोडे बनविले आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्तपैकी हे सांडगे तयार झालेले आहे. या गव्हाच्या चिकाच्या करोड्याची भाजी खूप छान लागते चवीला. तर यासाठी आईने पाच किलो गहू पाण्यात भिजत घातले होते आणि आता चौथ्या दिवशी आई हे गहू वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी हे गहू भिजलेले आहे. आता याच्यावरील हे पाणी काढून घ्यायचे आहे. गहू तुम्ही तिसऱ्या दिवशीसुद्धा वाटून त्याचा चीक काढू शकतात. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे गहू घे घ्यायचे आहे आणि त्यात थोडे थोडे पाणी घालून याचा चीक काढून घ्यायचा आहे, म्हणजे वाटून घ्यायचा आहे. एकदम जास्त बारीक नाही वाटायचं आहे, थोडंसं जाडसर हे असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आई सगळे गहू वाटून घेत आहे थोडे थोडे करून. तर तुम्ही बघू शकतात किती मस्तपैकी हा गव्हाचा चीक काढला आहे मिक्सरमध्ये फिरवून. आता ह्या गव्हाच्या चिकामध्ये भरपूर असा कोंडा असतो, तर तुम्ही पहिले हा कोंडा काढून घेऊ शकता जर निघत असेल तर, नाही तर तुम्ही डायरेक्ट एका चाळणीने गाळून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकतात हा कोंडा काढून घेतला आहे. आता इथे एका चाळणीने हा चीक गाळून घ्यायचा आहे. इथे पीठ गाळण्याची चाळणी घेतलेली आहे आणि हा चीक गाळून घेत आहे. तसं असं हाताच्या साहाय्याने हा चीक असा फिरवून हळूहळू दाबून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये कोंडा असा शिल्लक राहतो. आणि अशा हाताच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचा, पिळून घ्यायचा, म्हणजे तो कोंडा बरोबर असा राहतो शिल्लक. तर आता हा कोंडा तुम्ही बघू शकता, ह्या कोंड्याला पण भरपूर चीक लागलेला असतो. तर पुन्हा हा कोंड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी मिक्स करून हे पुन्हा मिश्रण गाळून घेतलेलं आहे आणि पुन्हा हा कोंडा असा काढला आहे गव्हाचा. तर हा कोंडा दोनदा पाण्यामध्ये घालून याचा चीक काढून घेतलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता हा पाच किलो गव्हाचा असा चीक निघालेला आहे एवढा. हे वरती बरंचसं पाणी आहे आणि साईडला हा कोंडा एवढा निघाला आहे. तर हा चीक रात्रभर असा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करोडे केलेले आहे इथे. तर आता ह्या चिकामध्ये लसूण टाकायला आहे. तर इथे एक वाटी लसूण बारीक ठेचून घेतला होता आणि त्यामध्येच पाव कप जिरे बारीक ठेचून घेतले होते. तसंच इथे पाव कप चिली फ्लेक्स टाकले आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात. तुम्हाला जितकं तिखट बनवायचे असेल करोडे तितके तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकतात. तसंच त्यामध्ये पाव कप तीळसुद्धा घातली आहे. आता इथे चीक करण्यासाठी जेवढा चीक असेल तेवढंच पाणी इथे उकळायला ठेवायचं आहे. तिथे एका मोठ्या पातेल्यामध्ये आईने पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाण्याला उकळी आल्यावर चीक लगेच टाकायचा आहे आणि हा सारखा सारखा हलवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकतात तो हळूहळू चीक घट्ट व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता साधारणतः याला चीक शिजायला पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर हा चीक मस्तपैकी शिजून झालेला आहे. तर आता इथे आई याचे सांडगे पाडून घेत आहे. तर इथे एक झारा घेतला आहे आणि झाऱ्यामध्ये हा चीक घालून त्याच्यावर वाटीच्या सहाय्याने आई हे सांडगे पाडून घेत आहे. तुम्ही हाताने सुद्धा याचे सांडगे पाडून घेऊ शकता. तर आईने इथे सगळे सांडगे हे पाच किलो गव्हाचे पाडले, तुम्ही बघू शकतात. तर आता इथे हे आपले सांडगे असे तयार झालेले आहे आणि हे सांडगे तीन ते चार दिवस उन्हात सुकू द्यायचे आहे. तर हे मस्तपैकी हे आपले चिकाचे करोडे तयार झालेले आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.